तुम्हाला भारतातील अशी एक ट्रेन माहीत आहे का जिच्यात माणसं नाही तर नोटा प्रवास करतात? भारतातील सामान्य प्रवाशांसाठी हजारो ट्रेन दररोज धावत असतात, परंतु एक अशी ट्रेन आहे जी कुणालाही तिकीट घेऊन प्रवास करू देत नाही, कारण ती प्रवासी नव्हेच. तर या ट्रेनमध्ये प्रवास करतात नोटांनी भरलेले बॉक्स. चला तर मग जाणून घेऊयात नेमकी कोणती ट्रेन आहे ही. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात Only Manini. या ट्रेनचं नाव आहे करन्सी स्पेशल ट्रेन किंवा treasury train. Reserve Bank of India आणि डिझनी प्लस हॉटस्टारने नुकतीच एक डॉक्युमेंटरी केली आहे. यामध्ये आर बी आयच्या कार्यपद्धतीनुसार ते चलन छपाईपर्यंतचे अनेक महत्त्वाचे टप्पे दाखवलेत. याच डॉक्युमेंटरीमध्ये अशाच ट्रेनचा उल्लेख करण्यात आलाय जिचे सर्व डबे नोटांनी भरलेले असतात. ही ट्रेन कुठल्याही प्रवाशांसाठी नसते, तर आर बी आय जेव्हा नवीन नोटा छापते तेव्हा त्या विविध राज्यातील बँकांमध्ये, प्रादेशिक कार्यालयांमध्ये किंवा करन्सी चेस्टमध्ये पोहोचवण्यासाठी या खास ट्रेनचा वापर करते. यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम सुरक्षितपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवता येते. सुरक्षा कडक, पण दोन हजार सोळामध्ये घडली होती मोठी चोरी. या ट्रेनमध्ये सुरक्षेची अत्यंत कडक व्यवस्था असते. सशस्त्र रक्षक, पोलीस किंवा निमलष्करी दल या ट्रेनमध्ये तैनात असतात. तरीसुद्धा दोन हजार सोळामध्ये या ट्रेनमध्ये मोठा दरोडा पडला होता. आर बी आयने तीनशे चाळीस कोटी रुपयांच्या फाटलेल्या जुन्या नोटा सेलमहून चेन्नईला पाठवल्या होत्या. त्या दोनशे सव्वीस बॉक्समध्ये भरल्या होत्या. मात्र ट्रेन पोहोचल्यावर आढळलं की चार बॉक्समध्ये छेडाछाड झाली होती आणि पाच पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये चोरीला गेले. ही रोख रक्कम सेलम पोलिसांच्या संरक्षणाखाली पाठवली जात होती, तरी चोरांनी ट्रेनचे छप्पर फोडून डल्ला मारला. आर बी आय कशा प्रकारे करते करन्सी मुवमेंट? एक, ही ट्रेन केवळ आर बी आय किंवा संबंधित सरकारी संस्थांसाठी असते. दोन, ट्रेनमध्ये एकही प्रवासी नसतो. तीन, सशस्त्र सुरक्षा पथक शेजारच्या कोचमध्ये तैनात असतात. चार, सर्व डब्यात नोटा असतात. नवीन किंवा जुन्या फाटलेल्या नोटा बदलण्यासाठी त्याचा वापर होतो. हॉटस्टारवरील डॉक्युमेंटरीमुळे सामान्य लोकांना आर बी आयच्या या ट्रेनविषयी माहिती मिळाली. आपल्या देशात इतक्या प्रचंड रोख रकमेचा प्रवास हा ट्रेनने होतो हे अनेकांना माहीतच नव्हतं, जे आपल्याला या डॉक्युमेंटरीमुळे समजलंय. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Only Manini.